स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या तीन उपोषणांपैकी एक उपोषण संपविण्यात आले आहे. गाडगेनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अतुल कुमार वर यांच्या मध्यस्थीमुळे हे उपोषण शांततेत संपले, तर दोन उपोषण अजूनही सुरू आहेत. या उपोषणांमागील कारण आणि प्रशासनाच्या पुढाकाराबाबतची संपूर्ण माहिती आपण बघूया. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अतिक्रमण आणि स्थानिक प्रशासनाच्या विरोधात वंदना तळखंडे यांनी न्याय मिळवण्याकरिता उपोषण सुरू केले होते. त्याचबरोबर मासोद परिसरातील होले नावाच्या व्यक्तीने ब्लास्टिंगच्या विरोधात उपोषण सुरू केले होते. गाडगेनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अतुल कुमार वर यांनी या उपोषणांमध्ये मध्यस्थी करून एक उपोषण शांततेत संपविले. मात्र दोन उपोषण अजूनही सुरू असून सहभागी नागरिक आपले मुद्दे मांडत आहेत.
आमची मागणी अशी होती की आमच्या इथे बोर ब्लास्ट हे अवैधरित्या चालू होतं. जे अवैध बोर ब्लास्ट चालू होतं ते बंद करण्यात यावं. याच्या आधी आम्ही दोन हजार बावीसमध्ये उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेस महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांची त्यावर स्थगिती होती, तरीसुद्धा अवैधरित्या बोर ब्लास्टिंग आमच्या क्षेत्रात चालूच आहे. गेल्या अकरा तारखेपासून आम्ही इथं उपोषणाला बसलो होतो. इथे आता ठाणेदार साहेब आले, उद्याला पंधरा ऑगस्ट आहे म्हणून भाऊ तुम्ही उपोषण तरतूद मागं घ्या, तात्पुरतं मागं घ्या म्हणून आम्ही आम्ही उपोषण मागं घेतलं तात्पुरतं.
प्रशासनाने या प्रकरणाकडे लक्ष देऊन नागरिकांशी संवाद साधण्याचे आवाहन केले आहे. उपोषणामुळे स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमावर काहीसा परिणाम होणार नाही असे प्रशासनाचे म्हणणे आहे.
नाही, आता एक थोड्या वेळा आधीच आम्ही जे ब्लास्टिंग करता, जे ट्रॅक्टर ब्लास्टिंग करता काही लोक बसले होते उपोषण करता, अकरा तारखेपासून आठ ते दहा लोकांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. त्यांच्या मागण्या पूर्ण होत नसल्यामुळे मी त्यांच्याशी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर त्यांना समजून सांगितलं की तुमच्याकरता एक संविधानिक मार्ग आहे, संविधानिक मार्गात तुम्ही उपोषण तुमच्या मागण्या पोहोचू शकता वरिष्ठांपर्यंत. माननीय जिल्हाधिकारी साहेब असेल, माननीय आयुक्त मॅडम असतील, माननीय जिल्हा परिषद आयुक्त मॅडम असतील किंवा विभागीय आयुक्त मॅडम असतील, त्यांच्यापर्यंत तुम्ही तुमच्या मा ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या पोहोचवा. आणि आमरण आमरण उपोषण करणं हे माझ्या वैयक्तिक दृष्टिकोनातून पण योग्य नाही असं त्यांना पटवून सांगितलं. आणि त्यांना सांगितलं पाणी पावसाचे दिवस आहेत, सायंकाळची वेळ आहे, वाहता रस्ता आहे, जीविताची पण हानी होऊ शकते, या गोष्टी त्यांच्या सकारात्मक चर्चा झाली आणि त्यांना त्या गोष्टी पटल्यात. तर नंतर मी आता वंदना तळखंडेताईला पण भेटलो. त्या तळखंडेताईंनी पण एक अर्ज दिला होता. त्यांचं जे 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 काही त्यांच्यावर अत्याचार झाला आहे आपण बघू शकता, अत्याचार झाला त्याचा त्यांनी अर्ज दिला होता. त्या अर्ज त्यांचा रितसर लिहून घेतलेला आहे आणि संबंधित पोलिसांना, संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही तो अर्ज वर्ग केलेला आहे आणि ती चर्चासुद्धा झाली आता ताईसोबत. तर ताई पण पॉझिटिव्ह आहेत, त्या फक्त आता एक काही वेळ घेत आहेत त्या की त्यांना त्याच्यामधनं काय आउटपुट मिळते. आणि आमची पण त्यांना एक रिक्वेस्ट होती की तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या संवैधानिक मार्गाने तुम्ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवा. आमरण उपोषण करणं किंवा स्वतःचा जीव धोक्यामध्ये टाकणं हे माझ्या मते सुद्धा योग्य नाही. आणि एक म्हणलं जाते की खाली पेट जंग लढी नाही जाती आणि ताई तर आमरण उपोषण करता बसलेल्या आहेत. तर माझी त्यांना आता तुमच्या समक्षही एक विनंती आहे की त्यांनी आमरण उपोषण सोडून आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या रितसर संवैधानिक मार्गाने वरिष्ठांपर्यंत पोहोचवाव्या.
उपोषणांमध्ये प्रशासन आणि पोलिसांनी मध्यस्थी करून परिस्थिती शांत केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेली ही आंदोलनं हे नागरिकांच्या समस्यांकडे लक्ष देण्याचे महत्त्वाचे उदाहरण आहे.